आज या ठिकाणी ऊस दरासाठी बळीराजा शेतकरी संघटना, शेकाप, शेतकरी कामगार पक्ष आणि रासप राष्ट्रीय समाज पक्ष असं संयुक्त मिळून आम्ही या ठिकाणी ऊस दराच्या संदर्भात आंदोलन एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. कलेक्टरच्या दारामध्ये आमच्या 3 मिटिंगा झाल्या, पण त्या 3 मिटिंगामध्ये FRPच्या वर कारखानदार जायला तयार नाहीत. पण आम्ही संघटनांनी असं ठरवले आहे की वेळप्रसंगी आंदोलन तीव्र करायला लागलं तरी चालेल, पण शेतकऱ्याला ऊसाला दर मिळाला पाहिजे. आमची मागणी, शेतकरी संघटनेची मागणी, शेतकऱ्याची मागणी ही 4000 रुपये असताना काही कारखानदारांनी गेल्या वर्षी 2850 रुपये दर दिला होता, पण यावर्षी त्याच कारखानदारांनी 2700 रुपये दर देऊन शेतकऱ्याच्या अक्षरशः व काम ऊस उत्पादक शेतकऱ्याची अक्षरशः थट्टा लावली गेली. तसेच बहुतांशी सातारा जिल्ह्यातल्या कारखान्यांनी 2850 रुपये दर घोषणा केलेली आहे. त्या कारखानदाराला ऊस शेतकऱ्यांनी देऊ नये अशी शेतकरी या माध्यमातून मी शेतकऱ्यांना आव्हान करत आहे. तसेच काय कारखान्याने 3200 रुपये दर दिला, म्हणजे फक्त ऊसाच्या FRPच्या कचाट्यातून सुटण्यासाठी त्यांनी दिला आहे. वास्तविक पाहता 4000 रुपये देणे शक्य असताना कारखानदार मात्र शेतकऱ्याच्या खिशात पैसे द्यायला तयार नाहीत. ते आपलं आज सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्री मिळाले आणि त्या कॅबिनेट मंत्र्यांच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्याला आमचं म्हणणं आहे की दाबलंच जात आहे. कारण कॅबिनेट मंत्री नसताना जी कलेक्टर ऑफिसला जी मिटिंग व्हायची ती मिटिंग वेगळ्या पद्धतीने व्हायची. काल ज्या 2 मिटिंगा झाल्या, जे कॅबिनेट मंत्री 4 झाल्यानंतर झाल्या, त्यामध्ये मोठा आम्हाला तफावत दिसली. कारण अर्ध्या अर्ध्या तासात कलेक्टरनी मिटिंग आटपून ते आपल्या आपल्या कामाला गेले. तर शेतकऱ्यांनी यापुढे संघर्ष करायला तयार राहावं. बळीराजा शेतकरी संघटना, शेकाप असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, हे सगळे रस्त्यावर यायला तयार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येनं रस्त्यावरचा लढा लढण्यासाठी हजर राहावं एवढं मी या माध्यमातून आवाहन करीत आहे. बळीराजा शेतकरी संघटना ही नेहमी आपल्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवत असते. तसेच राष्ट्रीय समाज पक्ष पण आज आमच्या मांडीला मांडी लावून लढायला तयार आहे. शेकाप शेतकरी कामगार पक्ष पण आमच्या जोडीला आमचा भाऊ, मोठा भाऊ म्हणून यायला तयार आहे. तर शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आपल्या ऊस प्रश्नावर एकत्र येऊन लढा देऊया एवढं या माध्यमातून सांगत आहे. प्रशासनाला एक गंभीर इशारा देत आहे की उद्या जर रस्त्यावर शेतकरी आला तर ते परवडणारं जोगं नाही, ना शासनाला परवडणार नाही, ना प्रशासनाला परवडणार जोगं आहे. तरी हा आमचा एक गंभीर इशारा म्हणून आम्ही प्रशासनाला देत आहे.